श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. श्रावण दुर्गाष्टमीचे दुर्मिळ उपाय. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला श्रावण दुर्गाष्टमी केली जाते. या दिवशी महादेवासह माता दुर्गेची पूजा केली जाणार आहे. दुर्गा अष्टमी जरी दर महिन्याला येत असली तरी श्रावण महिन्यात येणाऱ्या दुर्गा अष्टमीला धर्मग्रंथात खूप महत्त्व दिले आहे. दुर्गा अष्टमी दिवशी भक्तिभावाने उपवास करून नित्य भगवान शिवाची पूजा केल्याने दुर्गेचा आशीर्वाद मिळतो आणि सुख समृद्धीसुद्धा मिळते. आध्यात्मिक पुराणात या दिवसाचे महत्त्व सांगताना काही उपायही सांगण्यात आले आहे, जे केल्याने महादेवासह दुर्गा मातेचीही कृपा होते. चला तर मग जाणून घेऊयात. नंबर 1, देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवतिथीला रात्री कोणत्याही देवी मंदिरात जाऊन 9 कमळाचे फुले अर्पण करा. यानंतर देवीची पूजा करा आणि 9 फुलापैकी कोणतेही एक फूल आपल्यासोबत घरी आणा आणि ते आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजे तिजोरीत ठेवा. यामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. नंबर 2, शिवपुराणानुसार दुर्गा अष्टमीच्या दिवशी शमीच्या झाडाच्या पानांनी भगवान शिवशंकरांचा शृंगार करून एक शमी पत्रावर मध लावून भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित केल्यास त्यांच्या भक्तांना मोक्ष मिळू शकते. नंबर 3, दुर्गा अष्टमी दिवशी भगवान शंकराची आराधना केल्याने मनुष्याला सुख समृद्धीचे वरदान मिळते. जर तुम्हालाही तुमच्या घरात सुख समृद्धी आणि शांती मिळवायची असेल तर नियमितपणे भगवान शिवाची दुर्गा अष्टमी दिवशी शिवरात्री अष्टमी पूजा करावी. नंबर 4, जर तुमच्याकडे पैशाची कमतरता असेल, पैसा येत नसेल, व्यापार चालत नसेल, दुकान चालत नसेल, नोकरी मिळाली आहे पण पाहिजे तसा पगार मिळत नसेल तर दुर्गा अष्टमीच्या दिवशी बेलाच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा ओम नमो पार्वती पते नमः या मंत्राचा जप करत प्रज्वलित करावा आणि दुसरा दिवा शिवालयात म्हणजे शिवमंदिरात जाऊन तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. ओम नमो भगवते रुद्राय रुद्राय नमः या मंत्राचा जप करत प्रज्वलित करावा, पण शिवमंदिराच्या दरवाजाच्या चौकटीवर लावायचा आहे. 1-2 मासिक आणि अष्टमीला करून तुमच्या पहा, तुमचे मार्ग मोकळे होतील. नंबर 5, तीळ हे आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि अडचणींचा सामना करण्यासाठी दुर्गा अष्टमी दिवशी तिळाचे दान अवश्य करावे. यामुळे मृत्यूची भीती दूर होते. नंबर 6, जर ग्रह अशुभ स्थितीत असेल तर दुर्गा अष्टमीला किंवा नवमी तिथीच्या रात्री घराच्या दोन्ही मुख्य दरवाजावर शुद्ध तुपाचे दिवे लावावे आणि या प्रत्येक दिव्यात एक लवंग टाकावे. ग्रहदोष दूर करण्यासाठी देवीची मनोभावे प्रार्थना करावी. यामुळे ग्रहांची संबंधित दोष दूर होतात आणि जीवनात आनंद टिकून राहतो. नंबर 7, ज्या कुटुंबात अनेकदा वादविवाद होतो त्याने अष्टमी तिथीला दुर्गा चालिसाचे पठण अवश्य करावे.
हे उपाय तुम्ही घरी करू शकत नसाल तर तुम्ही देवी मंदिरातही करू शकता. हे उपाय ज्या दिवशी कराल त्या दिवशी व्रत ठेवा. यामुळे तुमच्या कुटुंबातून संवाद राहील, कोणत्याही प्रकाराचे वाद होणार नाहीत. नंबर 8, श्रावण दुर्गाष्टमीला भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर माता पार्वती ही एक दुर्गाच आहे. आपल्या शिवलिंगाच्या हस्तकमलच्या ठिकाणी माता दुर्गेला विड्याच्या पानावर वेलची आणि लवंग ठेवून तो विडा अर्पण करा. यामुळे प्रत्येक प्रकाराच्या कर्जातून मुक्ती मिळते. नंबर 9, लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी श्रावण महिन्यातील दुर्गा अष्टमी तिथीला एक सुपारी घेऊन त्यावर 7 गुलाबाच्या पाकळ्या ठेवून माता दुर्गेला अर्पण करा. असे केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि नोकरी व्यवसायात प्रगती होते. नंबर 10, दुर्गा अष्टमीच्या दिवशी देवीच्या मंदिरात जाऊन लाल ओढणीत मखना आणि बत्ताशे ठेवून मातेला अर्पण करा. यासोबत केशर मिश्रित खीर दान करावी. यानंतर विवाहित महिलेला सौभाग्याचे साहित्य द्यावे. असे केल्याने सुदृढ आरोग्य प्राप्त होते आणि दुर्गा मातेच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व संकट दूर होतात. नंबर 11, श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला दुर्गा मातेसोबत शिवलिंगाची विधिवत पूजा केल्याने भगवंताचा तसेच महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. पण लक्षात ठेवा की दुर्गादेवी आणि शिवलिंगाच्या पूजेमध्ये तुळस, दुर्वा, आवळा, रुई, मंदार इत्यादी फुलांचा वापर करू नये. नंबर 12, श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला दुर्गादेवीची पूजा करण्यासाठी लाल कपडा घ्या. त्यावर बसून देवीसमोर आग्नेय दिशेला दिवा प्रज्वलित करावा. आपले तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे आणि पूजा साहित्य दक्षिण पूर्व दिशेला असावे. अशा प्रकारे पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि धनवृद्धी होते. नंबर 13, अष्टमीच्या दिवशी विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या टाका आणि देवी दुर्गेला अर्पण करा. यामुळे आर्थिक अडचण दूर होते आणि धनप्राप्तीचा योग घेऊन येतो. नंबर 14, श्रावण महिन्यात विड्याच्या पानात गुलकंद, सुपारीचा भुसा, बडीशेप आणि काथ घालून भगवान शिव यांना अर्पण केल्यास व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. नंबर 15, जर तुमच्या जीवनात विवाहयोग येत नसेल तर सिंदूर आणि तूप मिसळून आपले नाव विड्याच्या पानावर लिहा. यानंतर ती देवी दुर्गेला अर्पण करा. हा उपाय केल्यास लवकर लग्न जुळून येतात. नंबर 16, या दिवशी विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून ते माता दुर्गेला अर्पण करा. यामुळे तुमच्या आर्थिक अडचणीतून मार्ग निघतात. नंबर 17, श्रावण महिन्यातील दुर्गा अष्टमीला नवमुलींना बोलावून त्यांना जे काही तुमच्या यथाशक्तीने जेवण किंवा फळ खाऊ घाला. श्रावण महिन्यामध्ये अतिउत्तम मानले जाते, परंतु तसे करणे शक्य नसेल तर कोणत्याही एका मुलीला आदराने घरी बोलून लाल रंगाची ओढणी अर्पण करून भोजन द्यावे. यानंतर लाल रंगाचे साहित्य द्यावे. या साहित्यात शिक्षण, खेळ, कपडे, फळे, मिठाई, दक्षिणा, मेकअप इत्यादी गोष्टी ठेवाव्यात. असे केल्याने माता दुर्गा कृपा प्राप्त होते आणि घरात सुखशांती राहते.
नंबर 18, विड्याचे पान बनवून ते एखाद्याला दान करावे. विड्याचे दान केल्यास तुम्हाला पापापासून मुक्ती मिळते आणि विड्याचे पान खाल्ल्यास तुमची पाप वाढतात असं म्हटलं जातं. मग तुम्हाला तुमच्या पापापासून सुटका हवी असल्यास त्या विड्याच्या पानाचा 11, 21 यथाशक्ती दान करावे. नंबर 18, दुर्गाष्टमीच्या पूजेच्या वेळी दुर्गा देवीला, दुर्गा मातेला 16 शृंगाराचे साहित्य अर्पण करा. या दिवशी देवीला लाल चुनरी आणि लाल फुले हे अर्पण करावेत. तसेच श्रावण महिन्यातील दुर्गा अष्टमी असल्यामुळे या दिवशी आवर्जून हिरव्या बांगड्या दुर्गेला समर्पित करून त्यातील काही बांगड्या आपण परिधान कराव्यात. असे केल्याने सौभाग्यामध्ये वाढ होते, तसेच विवाहित जीवन सुखी राहते. या दिवशी माता दुर्गेला फूल आणि लवंगाची माळसुद्धा अर्पण केल्यास साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर 19, श्रावणातील दुर्गा अष्टमीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी मंत्रोच्चार करून देवी दुर्गेची मनोभावे पूजा करावी. पूजेच्या वेळी माता दुर्गेला लाल फुले अर्पण करा. असे केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होतेच, पण माता दुर्गेचा वरदहस्त आपल्या अखंड सौभाग्यावर प्राप्त होतो. नंबर 20, पूर्ण श्रावण महिन्यामध्ये तसेच दुर्गा अष्टमी दिवशी मनात कपट आणि कुभाव, वाईट विचार न आणता सर्व स्त्रियांचा आदर केला पाहिजे. नंबर 22, दुर्गा अष्टमी दिवशी माते दुर्गेला प्रसाद म्हणून खीर अर्पण करा. यामुळे पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. तसेच गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करा आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य पठण करा. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये ओम उमापते नमः, ओम नमः शिवाय टाईप करा आणि लाईकसुद्धा करा. मैत्रिणींनो, श्रावण महिन्यात माते दुर्गेची आणि भगवान शिवशंकराची मनोभावे उपासना आराधना केल्याने घरामधील संसारामध्ये अखंड सौभाग्य प्राप्त होतेच, पण नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. तर आपल्याला हे आवर्जून करायचे आहे. ओम नमो पार्वती पते नमः, ओम दुर्गा देवी नमः. धन्यवाद.